नमस्कार, मी दीप्ती, दीप्ती किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक नाश्त्याची च छोटीशी रेसिपी करून दाखवणार आहे आणि ती झटपट होणारी आहे, अजिबात त्याला वेळ लागणार आहे आणि पौष्टिक आहे. ती कोणत्याही म्हणजे असं खाल्ल्यानंतर न पचणारी अशी गोष्ट नाही आहे. त्यासाठी आपण एक दुधी घेणार आहोत आणि सगळे ज्वारी, तांदळाचं पीठ, बेसन पीठ या पिठापासून बनवणार आहोत आणि छान रेसिपी लहान मुलं देखील आवडीने खातील. तर आ आता ही दुधी आपण घेतलेली आहे, ही दुधी कट करून घ्यायची आहे, साल काढून घ्यायचे त्याचे. हे साल काढून घेतल्यानंतर साल काढून घ्यायचे आहे आपल्याला पटापट. हं अशाने जे सालीचं जाडपण असतो तो निघून जातो. हं त्यानंतर आपल्याला ती हं ही जागी खिसून झालेली आहे. आता आपल्याला ही रेस ही दुधी ही खिसून घ्यायची आहे. खिसून घेतल्यानंतर खिसून घ्यायची आहे. तुमच्याकडे किसणी असेल, एखादं मोठं भांडं घ्या, मोठ्या भांड्यामध्ये ती किसून घ्या. आता ही आपली किसून झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही कशी दिसते किसल्यावर. ह्याच्यात पाणी जास्त ॲड करायचं नाही आहे. एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी एक वाटी बेसन पीठ, एक वाटी नाचणी. असं मी सगळं पीठ घेतलेले आहेत. आधी दुधी कुसून घेतले, त्यामध्ये तांदळाचं पीठ, बेसन पीठ, ज्वारीचं पीठ हे टाकलेले आहे. त्यानंतर मिरची लसूणची पेस्ट मी वाटून घेतले, त्याच्यामध्ये जिरे आणि ओवा टाकलेला आहे, त्याच्यामुळे छान चव येते आणि ओव्यामुळे पण नेहमी पोटासाठी चांगलं असतं. ओवा कोणत्याही पदार्थामध्ये टाकल्यावर, जर ते तिखट पदार्थ असतील तर त्याच्यामध्ये ओवा टाकल्याने तो चांगला असतो. आणि मी याच्यामध्ये मिरची लसूणची पेस्ट घेतलेली आहे. हे आता मी मळते. हे मळून घ्यायचे.
जर याच्यामध्ये तुम्हाला वाटते जर पाणी कमी पडतंय थोडं पाणी घालून ॲड करू शक शकता आणि जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही, अशा जे आपण कणिक मळतो त्या लेवलचं तुम्ही हे मळू शकता. आता कळलं आपल्या दुधीमधलं पाणी खेचून घेतलं, दुधीचं जे पाणी होतं ते सगळं खेचून घेतलेलं पिठाने. आता यामध्ये थोडीशी हळद थोडीशी हळद ॲड करायची कलरसाठी, चवीपुरतं मीठ, छान मळायचे, सगळं एकजीव करायचे, जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे, गट्टे झाले पाहिजे. आता हे पीठ मळून झालेलं आहे, हे या पोर्शनमध्ये आहे जे जास्त जास्त पातळ नाही जास्त जाड नाही असं आहे. जर तुम्हाला थोडंसं चिकट लागत असेल तर हाताला तेल लावू शकता, मी तेल लावलेलं नाही आहे. त्यानंतर एक जाळीदार भांडं घ्यायचं, आपण वाफ वाफे वाफ द्यायला जे मोदक किंवा बाकीचे काही म्हणा वडी वगैरे पा वाफवतो तसं याला वाफवून घ्यायचं आहे. आता मी याचे गोळे करणार आहे. अशा आकाराचे गोळे करायचे आहे. आता हे मी असे गोळे करून तयार करून घेतलेले आणि हे चाळणीमध्ये मी ठेवलेले आहे. आता हे मी वाफायला ठेवते. जेव्हा मी पीठ मळायला घेतलं तेव्हा मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामुळे हे माझे पटकन म्हणजे पंधरा ते वीस मिनिटामध्ये होऊन जाणार आहे. आता मी हे वाफवायला ठेवते. हे आता वाफवून घेतलेले आहे, असे वाफवून झालेले आहे मस्त छान. हे मी आता दहा मिनटं थंड करणार आहे. थंड झालेले आहे. आता हे मी कट करून घेणार आहे, कट करून घेणार आहे, गोल गोल कट करून घ्यायचं.
हम्म. हम्म.
मम्मा, तुम्ही तुला जाते.
हम्म.
मम्मा,
तुम्ही बघू शकता कट झालेले आहे पीसेस पीसेस कट झालेले आहे, वडीसारखे कट करून घेतलेले आहे. ह्याला आपण आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये राई राई टाकायचं आहे. राई टाकलेली आहे. तेल छान गरम झालं, त्याच्यामध्ये राई टाकलेली आहे. तर हे मी याच्यात टाकणार आहे.
ही परतून झाली आहे आणि छान तयार झाली आहे. आता रेसिपी परतून छान तयार आहे. ही रेसिपी कशी वा आवडली आवडली की नाही ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपीचे नाव आहे दुधीची वडी. दुधीची वडी जी नाश्त्यासाठी वापरली जाते, जी थोडी तिखट तिखट आणि चवीला छान, चायसोबत तुम्ही खाऊ शकता. छान खा आणि मस्त खा. आणि माझा पहिला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट आणि शेअर करा.